डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण? अभ्यास केल्यानं वेदांनुसार आंबेडकर ब्राह्मण? Rahul Solapurkar पुन्हा बरळले.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबवडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
ऐकलं, अभिनेता राहुल सोलापूरकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय दावा केलाय? वेदांनुसार बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण असल्याचं विधान राहुल सोलापूरकरनं केलंय. हा दावा करतानाचा त्याचा एक व्हिडिओ आता व्हायरल झाला. आधी छत्रपती शिवाजी महाराज आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यामुळे सोलापूरकरची महापुरुषांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका अखंड सुरू आहे. आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच देऊन स्वतःची सुटका करून घेतली असं बेताल वक्तव्य सोलापूरकरनं केलं होतं. या वक्तव्याचे राज्यभरातही तीव्र पडसाद उमटले. हा वाद शांत होत नाही तोच याच सोलापूरकरनं मनुवादाची होळी करणाऱ्या आणि ब्राह्मणवादाविरोधात अखंड आयुष्य लढणाऱ्या डॉक्टर बाबासाहेबांना थेट ब्राह्मण ठरवलंय. याच मुलाखतीत बाबासाहेब आंबेडकरांचा राहुल सोलापूरकरनं एकेरी उल्लेखही केलाय.
सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं आता राहुल सोलापूरकरच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार.
संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचं विधान केलं आहे. राहुल प- सोलापूरकरला मी सांगतो, लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं आहे याच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटावर जाऊन नाक घासून माफी मागावी, अन्यथा याला मी राज्यभर फिरू देणार नाही.
राहुल को सोलापूरकराची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा, त्याला पायातल्या चपलीनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड रंगवा. जी पण कुणी त्याला पायातली चप्पल काढून मारील अशा माझ्याकडून अशा व्यक्तीला एक लाखाचं आज बक्षीस जाहीर करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या विरोधात लढा दिला त्यांच्याच पंक्तीत या राष्ट्रपुरुषांना बसवणं म्हणजे हा राष्ट्रद्रोह असं म्हटलं तर अजिबात चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे आता राहुल सोलापूरकरच्या विरोधात सरकारनं कडक कारवाई करावी अशी मागणीही केली जातीये.
आणि म्हणूनच राहुल सोलापूरकरच्या विरोधात सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V Marathi.